Janata Sahakari Bank प्रस्तुत महिला सशक्तीकरणाचा जागर.
दोन हजार चौदा मध्ये जेव्हा मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हाच त्यांनी सगळ्या म्हणजे आपल्या सगळ्यांना मेक इन इंडियाचा मंत्र दिला किंवा आता कुठेतरी हा सगळाच प्रवास आत्मनिर्भरतेकडे आपला होणार आहे हे त्यांनी स्पष्ट केलं वेळोवेळी. आणि त्यानंतरच्या एक दोन वर्षात सुद्धा ठिकठिकाणी जेव्हा संरक्षण दलांशी संबंधित अशा काही बाबी त्यांनी स्पष्ट केल्या त्यात सुद्धा त्यांनी याचा वारंवार उल्लेख केला. तर आत्मनिर्भरतेकडे आपला प्रवास हा खूप आधी झालेला आहे आणि त्याच्याच बळावरती मला असं वाटतं की जो आपण ऑपरेशन सिंदूर हे अतिशय मोठे एक क्लासिक असं डेमॉन्स्ट्रेशन पाहिलं की किती सुंदर पद्धतीने भारताने हे सगळं हाताळलं. तर ज्या पद्धतीने भारताने आता अगदी म्हणजे निश्चय केलेला आहे की सगळ्या शस्त्रास्त्र आणि उपकरणांच्या संदर्भात आपण आत्मनिर्भर व्हायचं आहे, त्याची सुरुवात झालेली आहे. अत्याधुनिकता असू देत, ही अत्याधुनिकता फार महत्वाची आहे. जसं आपण म्हणतो की एखादं युद्ध हे रणगाड्यांचं युद्ध म्हणून प्रसिद्ध होतं, तसं आता आपण ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान पाहिलं की हे ड्रोन्सचं युद्ध झालं आणि संपूर्ण भारतीयांना हे पहिल्यांदा कळलं की आपल्याकडे एवढे सगळे ड्रोन्स आहेत आणि सीमे कुठल्याही सीमेवरनं जेव्हा आक्रमण झालं तेव्हा आपण असं कुठलाही भाग सोडला नाही की जिथे आपण डिफेन्स त्यांना करू शकलो नाही. तर एवढ्या उत्तम प्रकारे आपण देशाचं सगळं हे घडवून आणू शकलो. विशेषतः हवाई दलाने जे काही सुंदर प्रात्यक्षिक आपल्याला इथे दाखवलं, म्हणजे जिवंत ज्याला म्हणूया आपण युद्धच, तर ते सुद्धा खूपच आत्मविश्वास देणार होतं प्रत्येक नागरिकाला. तर म्हणून अशा प्रकारे या डिफेन्स इंडस्ट्रीची सुरुवात झालेली आहे. आणि मला इथे आवाहन करावं असं वाटेल की अनेक नागरिकांनी याचा गांभीर्याने म्हणजे विचार केला पाहिजे की अशा प्रकारची जर आपल्याला आवड असेल किंवा अशा प्रकारच्या काही काही प्रोडक्शन्समध्ये आपल्याला जायचं असेल, संशोधनांमध्ये तरुण मुला मुलींनी आलं पाहिजे. अशी असे असे अनेक प्रकारचे संशोधन आहेत जे डिफेन्स क्षेत्राशी संबंधित आहेत, तर त्याला सुद्धा प्राधान्य देण्याचा विचार हा मोठ्या प्रमाणामध्ये सध्या सुरू आहे. तर त्याचा आपण सगळ्यांनी उपयोग करून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. खरोखर कुठली मोहीम जेव्हा आपण बघतो तेव्हा ते एक हिमनगाचं टोक असतं, त्याच्या मागे जी सगळी यंत्रणा कार्यरत असते त्याच्यामध्ये वर्षानुवर्षांचा एक जो मूलभूत आपला पाया तयार झालेला असतो तो असतो आणि तो मेंटेन करणं, तो दिवसेंदिवस वर्षानुवर्ष कन्सिस्टंटली त्याच पद्धतीने ती व्यवस्था चालवणं हे अतिशय मोठं आव्हान असतं. आणि मला नाही वाटत की संरक्षण दलाने इतकी कन्सिस्टन्सी आणि एवढी शिस्तबद्धता इतर कुठल्या क्षेत्रामध्ये असेल, तर त्या शिस्तीच्या जोरावरती, ह्या निर्णय क्षमतेच्या जोरावरती, ह्या मुळात धाडसाच्या जोरावरती ही सगळी व्यवस्था सुरू असते आणि त्याची परिणती आपल्याला एक दिवस दिसते की ही ही मोहीम आपण इतक्या छान पद्धतीने यशस्वी करून दाखवली. तर ही यंत्रणा खूप महत्वाची आहे. ज्या दुर्गम भागामध्ये मी होते, तर मी सुरुवातीला जो उल्लेख केला की तांत्रिक पाठबळ पुरवण्याचं काम आमच्याकडे होतं, तर तेव्हा हे सगळं मला बघायला मिळालं. म्हणजे जी लाईन ऑफ कंट्रोल ज्याला आपण म्हणतो की ती काही अशी चीनच्या भिंतीसारखी नाही की सिमेंट कॉन्क्रीटची आणि एकदा बांधली आणि आपण थांबलो, तर ती दरवर्षी मेंटेन करण्याचं काम आम्हाला करायला लागायचं. मग त्याच्यासाठी साधारण किती तारांची बंडलं असतील किंवा त्याच्यासाठी काय काय सामग्रीही लागतात, तर ती ऑलरेडी आपल्याकडे त्याचा पुरवठा घेऊन तो रेडी ठेवणं, तो ज्या म्हणजे तुम्ही भागात जिथे कुठे असतात तिथून तो प्रॉपर एलओसी पर्यंत त्याची ने आण करणं आणि त्याची ती डागडुजी अतिशय प्रतिकूल अशा वातावरणामध्ये, म्हणजे तिथला स्नोफॉल हा फार कमी वेळेला थांबतो, तर त्याबरोबर त्याच काळामध्ये ते सगळं काम घडवून आणणं, त्यासाठीच लीडर म्हणून तुम्ही स्वतःला प्रिपेअर करणं, हे सगळं काम तिथे चालायचं. आणि महत्वाचं म्हणजे अगदी पुढच्या म्हणजे आपण मोर्चे बांधतो, म्हणजे पोस्ट ज्याला आपण म्हणतो, तिथे आपले सगळे सैनिक पहारा देत असतात, तर त्या सैनिकांसाठीची जी रसद असते ती कुठेतरी पोहोचवणं, त्यानंतर शस्त्रास्त्र रेग्युलरली त्यांचा मेंटेनन्स ठेवणं, उपकरणांचा मेंटेनन्स ठेवणं, कारण हवामान हे खूप प्रतिकूल आहे. तर म्हणून खरं तर रात्रंदिन रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असंच ते सगळं असतं. कारण अतिशय बिकट अवस्थेमध्ये जर तुमचं एखादं यंत्र म्हणजे बिघडलं किंवा तुमचं शस्त्र काम करत नाहीये, तर ह्या सगळ्या गोष्टी काही आपल्या नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीत. पण असे अनेक आव्हानं अशी रात्रंदिवस ते आम्हाला म्हणजे समोर उभी असतात ती, आणि एक एक जुगाड ज्याला म्हणतो आपण की सातत्याने हा जुगाड करायला लागतो की आपण इकडचे पार्ट्स आपण इकडे जोडूयात, ते तोपर्यंत मेंटेनन्सला टाकूयात, त्याच्या त्या दरम्यान नवीन पार्ट्सची आपल्याला डिमांड प्लेस करायची आहे. हे सातत्याने म्हणजे चोवीस आपण ट्वेंटी फोर बाय सेव्हन ज्याला म्हणतो तसं तिथे काम चाललेलं असतं. जे जवान पुढे पहारा देतात तर त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या ही सगळी उपकरणं पोहोचवण्यासाठी रस्ते मोकळे करणं, कारण स्नोफॉलने सगळे रस्ते हे त्याच्यावरती अनेक इंचांचा थर साचतो, तो सातत्याने दूर करणं हे सुद्धा काम मला तिथे करायला मिळालं. तर हा जो स्नो क्लिअरन्स डोझरच्या साह्याने आम्ही करायचो, तर ते केल्यामुळे पुढे सगळी ही दळणवळण हे मोकळं व्हायचं. आणि त्या दरम्यान कुठेही धोका जाणवला तर अतिशय योग्य वेळीच तो आपल्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवणं, त्यांच्या आज्ञेनुसार तिथल्या तिथे कारवाई करणं, पूर्णपणे सतर्क राहणं. सतर्कता हा या सगळ्या गोष्टींचा प्राण आहे, कारण आपण जेव्हा सज्ज असतो, सतर्क असतो, तिथेच आपली अनेक संकटही दूर होतात. तर त्याप्रमाणे आपण सतर्क असणं, म्हणजे आम्ही सगळे कॉम्बॅटमध्ये असायचो, ए के फोर्टी सेव्हन कायम हातात, अगदी आम्ही ती बाथरूममध्ये सुद्धा प्रसंगी घेऊन जायचो. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते मला सतर्क राहायला लागायचं. तर हे हे जे सगळं युद्ध, युद्धाच्या खालचं म्हणजे त्या पूर्ण पर्वताच्या खालचं म्हणेल किंवा युद्धाच्या मागचं हे युद्ध चालू असतं, तर हे खूप महत्वाचं असतं. शिस्त मेंटेन करण्याचे सुद्धा अनेक पैलू आहेत, म्हणजे कायदे या सगळ्यांना लागू असतात, जवानांना असेल, अधिकाऱ्यांना असेल, तर योग्य प्रमाणावरती हे सगळं कंट्रोल करणं, ज्या ज्या म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कुठे काही चूक होईल, कुठे काही कोणी चुकीचं वागेल, तर त्या ठिकाणी ते सगळं पूर्ण दुरुस्त करणं, त्या ठिकाणी कुठले कायदे लागतील, आणि ह्याप्रमाणे म्हणजे सगळ्यांना वचक बसवणं, जेणेकरून कुठलंही चुकीचं काम आपल्या इथे होणार नाही. तर ह्याबाबत देखील आम्हा सगळ्या अधिकाऱ्यांना दक्षता घ्यावी लागते. तर असे अनेक पैलू आहेत जे सातत्याने युद्धाबरोबरच सुरू असतात आणि वेळोवेळी त्याला सामोरं जायला लागतं. म्हणजे आम्ही वर्दी घालतो म्हणजे काय, तर आम्ही एका मोठ्या शौर्य परंपरेचा भाग होतो. तर त्याचप्रमाणे आत्ताच आपण हे सगळं संरक्षण दल बघतो आणि आता आपण ह्या सगळ्या ऑपरेशन सिंदूर नंतर लेडी ऑफिसर्स आल्या आणि सगळीकडे आता त्या खूप प्रसिद्ध आहेत आणि भारताच्या मुलींसाठी खूप मोठी सकारात्मकता या सगळ्यांमधनं आता पाझरते आहे सगळीकडे. पण आपण थोडंसं याच्या मागे गेलं तर भारताचा इतिहास हा देखील खूप दैदिप्यमान दैदिप्यमान असा इतिहास आहे, ज्याच्यामध्ये अनेक योद्ध्यांनी पराक्रमाची, शौर्याची पराकाष्ठा केली आहे आणि त्यांच्या बलिदानामुळे, समर्पणामुळे कुठेतरी आज आपण जो आपलं जे स्वराज्य आहे, जो स्वधर्म आहे तो टिकून आहे. तर अशांमध्ये स्त्री शक्तीचं योगदान खूप मोठं आहे आणि त्यांचं योगदान कुठेतरी मी वाचायला सुरुवात केली आणि नोंदी काढायला सुरुवात केली आणि त्याच्यामधनच अपराजिता गाथा भारतीय वीरांगनांची हा एक ग्रंथ मागच्या वेळेस प्रसिद्ध झाला मागच्या वर्षी. ह्याच्यामध्ये भारताच्या मागच्या साधारण दोन हजार वर्षांच्या कालखंडातल्या महिला योद्धा आणि प्रशासिका यांच्यावरती प्रकाश टाकण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे. हा सगळ्या बँकेशी आणि बँकेच्या माध्यमातून सगळ्याच प्रेक्षकांशी जोडण्याचा एक छान औचित्य इथे साधलं गेलं, त्याबद्दल मी बँकेची खूप आभारी आहे आणि दुसरीकडे बँकेचं अभिनंदन देखील करते, कारण अतिशय छान अशी वाटचाल बँकेची सुरू आहे. आधुनिक सगळ्या गोष्टींची कास धरण्याची एकीकडे वाटचाल सुरू आहे आणि दुसरीकडे जे सामाजिक उद्दिष्ट डोळ्यांसमोर ठेवून बँकेची निर्मिती झाली, त्याची अनेक वर्षाची वाटचाल झाली सुरुवातीची, तर ती देखील खूप खडतर ह्याच्यातनं झालेली आहे, पण आता खूप छान स्वरूपामध्ये ही बँक आपल्याला सगळ्यांना समोर दिसत आहे. तर ह्या सगळ्या वाटचालीसाठी माझ्या खूप शुभेच्छा आणि नेहमीच ग्राहकांच्या सेवेसाठी जी तत्परता बँक दाखवते आणि सामाजिक दृष्टिकोनातनं अनेक वेगवेगळी जे आपण काय म्हणूया त्याच्यामध्ये आपल्याला वेगळ्या पॉलिसीज बघायला मिळतात किंवा सामाजिक प्रत्येक सामाजिक स्तरामध्ये पोहोचण्या पोहोचण्याचा एक प्रयत्न आपल्याला दिसून येतो आणि त्यानंतर योग्य अशा दृष्टिकोनातनं सगळ्यांना मदत करण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आपल्याला दिसून येतो. तर ही काही वैशिष्ट्य मला आवर्जून इथे सांगावीशी वाटतात आणि प्रेक्षकांना देखील मी आवाहन करेल की जास्तीत जास्त पद्धतीने आपल्याला म्हणजे आपण ह्या बँकेशी जोडले जाऊया आणि हा जो सपोर्ट आहे हा आपण सगळ्या अर्थाने देऊया. म्हणजे मला असं वाटतं ही एकत्र कुठेतरी वाटचाल आहे, म्हणजे बँक आणखीन बँकशी संबंधित असलेले आम्ही सगळे नागरिक, तर ह्या दोघांचा मिळून जो काही जे काही योगदान आज उभं राहतंय हे खूप महत्वाचं आहे. तर खूप खूप शुभेच्छा बँकेसाठी. मुळातच सगळ्या आपल्या भगिनींना मी हे सांगेन की सगळ्या डिस्ट्रॅक्शन्स पासून दूर राहून आपली क्षमता ही दिवसेंदिवस आपण वाढवण्याचा प्रयत्न करूया. विवेक ही अशी एक गोष्ट आहे की ती जागी ठेवत आपण आयुष्यामध्ये चांगले निर्णय घेऊया आणि स्वातंत्र्य हा खूप स्त्री स्वातंत्र्यासाठी पूरक असा काळ आहे, पण स्वतंत्र होतानाच आपण त्या जबाबदारीचं भान देखील आपल्याला आलं पाहिजे असं मला प्रामुख्याने वाटतं. कारण आज आपण बघतो की कॉर्पोरेट लेवलला असेल, बँकिंग क्षेत्रामध्ये असेल, आपण डायव्हर्सिटी आणि इन्क्लुजन हे शब्द आपल्या सातत्याने कानावर पडत असतात. म्हणून काळ हा खूप पूरक आहे. आणखीन आपल्याला इन्क्लूड करण्यासाठी ह्या सगळ्या संस्था देखील खूप मनापासून प्रयत्न करतात, पण त्याबरोबरीने आपण कुठेतरी स्वतःला सिद्ध करत केवळ एक स्त्री म्हणून कुठेही ज्याला आपण म्हणजे विक्टीम असल्यासारखं न वागता आपण एवढं सक्षम व्हायला पाहिजे की खऱ्या अर्थाने आपण या सगळ्या गोष्टी मिळवल्या पाहिजेत. मग तो आदर असू देत किंवा त्या त्या ठिकाणी पर्टिक्युलर आपलं जे काही पद असेल, तर अशा दृष्टीने आपण स्वतःला सक्षम करत राहिलं पाहिजे. त्यानंतर मी सगळ्या स्त्रियांना सुद्धा हे आवाहन करेल की मानसिक आरोग्याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण आज आपण इतर क्षेत्रांमध्ये खूप मोठी कामगिरी करून दाखवत आहोत, पण दुसरीकडे मानसिक आरोग्यामध्ये थोडा काही जो बिघाड होतोय त्या त्यामुळे खूप मोठ्या गोष्टींना आपण आयुष्यामध्ये मुकत देखील आहोत. तर मानसिक आरोग्याला एक प्राधान्याची गोष्ट बनवूया आपण. आणि एकूणच आपला जो फिटनेस आहे, मग तो मेंटल असेल, फिजिकल असेल, इमोशनल असेल, इंटेलेक्च्युअल असेल, आणखीन सोशल, आपण सोशल ह्या पातळीवर देखील स्वतःला एक चांगल्या प्रकारे सक्षम केलं पाहिजे. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, वेळोवेळी संघटित राहिलं पाहिजे. तर अशा अनेक पातळ्यांवरती आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते सतत आपण वाढत ठेवलं पाहिजे, ग्रो करत राहिलं पाहिजे. आणि कुठेतरी आपलं व्यक्तिमत्व एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून कसं होईल ह्याच्याकडे देखील भर दिला पाहिजे. म्हणजे आपल्याला काही क्षेत्र माहिती आहे, जसं सॉफ्टवेअर असेल किंवा इतर काही क्षेत्र असतील, तर अनेकदा या प्रोफेशनमध्ये वर्षानुवर्ष कामं करून आपल्या ज्या भगिनी असतात किंवा इतर अनेक क्षेत्र सुद्धा, तर एक एक प्रकारे चाकोरीबद्ध असं आपलं आयुष्य होतं, जे ज्याचा परिणाम मानसिक आरोग्यावरती होतो. तर अशा प्रकारे न राहता स्वतःला कुठेतरी मोकळं केलं पाहिजे. मग आपले ते छंद असू देत किंवा योगाभ्यास असू दे किंवा आपल्या पाल्यांबरोबर छान वेळ घालवणं असू दे, तर अशा काही गोष्टींचा आपण आवर्जून विचार केला पाहिजे, जेणेकरून एकसुरी आयुष्य न राहता मला असं वाटतं बहुआयामी एक व्यक्तिमत्व आपलं तयार होईल. म्हणजे जसे नव आपण नवरात्रीमध्ये अनेक रंग घालतो, तर ह्या सगळे हे रंग म्हणजे केवळ म्हणजे रंग असे नव्हे, तर मला असं वाटतं वेगवेगळे आयाम आयुष्याचे हे रंग आपल्याला देतात. तर तशा प्रकारे खूप सुंदर, सुखद आणि सक्षम असं आयुष्य आपण जगण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि ह्याचं खूप छान उदाहरण म्हणजे संरक्षण दल आहेत. तर सगळ्या पालकांना आणि मुला मुलींना म्हणजे सगळ्या युवतींना, किशोरींना, युवकांना, या सगळ्यांना मी आवाहन करेन की आयुष्य एक ज्याला म्हणतो आपण की वर्थ, ज्याला आपल्याला आयुष्याचं जर म्हणजे सार्थक करायचं असेल तर काय असेल, तर ती वर्दी ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणून याचा आवर्जून एक करिअर म्हणून विचार करा. आणि त्यासाठी केवळ तांत्रिक दृष्टीने अभ्यास करू नका की हे मार्क्स एवढे आहेत, या चाचण्या एवढ्या आहेत, मी याला असा असा सामोरा जाईल. तर याच्याही पुढे जाऊन एक व्यापक विचार करा आणि वन ऑफ the careers म्हणून याचा अवश्य तुम्ही डोळ्यासमोर हे सगळं ठेवा. तो अभ्यास करत असताना स्वतःचं व्यक्तिमत्व देखील घडवायला विसरू नका, कारण ह्या ज्या संरक्षण दलांच्या चाचण्या असतात तर ह्या कुठेतरी आपला एक पूर्ण आपलं व्यक्तिमत्व तिथे जोखलं जातं, आपले नेतृत्व गुण तिथे जोखले जातात. आणि मला असं वाटायचं की तारुण्य कुठेतरी हे असं असावं जे आपल्या कुठल्या मर्यादात बांधलेलं नसावं, सगळ्या मर्यादांच्या पुढे घेऊन जाणार असावं आणि मोठं आकाश आपल्याला आपल्या पंखांवरती पेलण्याचं बळ ह्या स्वप्नाने द्यावं असं मला वाटतं. म्हणून मी सगळ्या युवक युवतींना आवाहन करेल की तुम्ही या वाटेवरती या आणि जरूर या, आम्ही वाट बघतोय.